ही यात्रा नैताळ्याची यात्रा असते आणि ही यात्रा जानेवारीमध्ये श पौष पौर्णिमेला यात्रा भरते, ते अमावस्यापर्यंत चालते. तर यात्रेचा कालखंड हा पंधरा दिव दिवसाचा असतो आणि खूप मोठ्या संख्येने इथं भाविक येतात आणि ही देवता अशी आहे की नवसाला पाव पावणारी देवता आहे, त्यामुळे भरपूर संख्येने इथं लोक येतात इथं.
क्षेत्र नैताळे येथे मतोबा महाराजांच्या संजीवन समाधीने पावन असलेलं आमचं नैताळे गाव या ठिकाणी दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये शांकभरी पौर्णिमेला यात्रा उत्सव सुरू असतो आणि या शांकभरी पौर्णिमे ते अमावस्येपर्यंत या ठिकाणी हा यात्रा उत्सव पंधरवाड्यामध्ये हा भरला जातो. त्याप्रमाणे या ठिकाणी कारणाचा नवसाचा या मतोबा महाराजांना आशीर्वाद आहे. या मतोबा महाराज नवस्फूर्ती सोहळा म्हणून या ठिकाणी कारणं वगैरे नैवेद्य लोक येतात भरपूर संख्येने. या ठिकाणी मोठ्या उत्सवामध्ये यात्रा भरते आणि या ठिकाणी बहुसंख्येने लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतो. आणि या ठिकाणी पहिल्या दिवशी मतोबा महाराजांच्या रथाची मिरवणूक या ठिकाणी नैताळे नगरीमधून निघत असते. सब सर्व पंचक्रोशीमध्ये नैताळे महाराजांचा मतोबा महाराजांचा रथ मिरवणूक झाल्यानंतर मतोबा महाराजांच्या जवळक्यावरून एक तखतराव म्हणून महाराजांच्या भेटीला एक रथ येतो. त्यानंतर तीरथ भेट झाल्यानंतर रात्रभर या ठिकाणी जागरणाचा कार्यक्रम चालतो आणि अशा प्रकारे भाविक भक्त दर्शनाला येऊन हा यात्रा उत्सव अमावस्यापर्यंत समाप्त होतो.